राहुरीत धडक ‘ऑपरेशन मुस्कान’, चार अल्पवयीन मुलींची सुटका, दांपत्य अटकेत. अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या दाम्पत्याविरोधात राहुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत चार पीडित मुलींची सुटका केली आहे. स्नेहालय संस्थेकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी उशिरा रात्री धडक मोहीम राबवली. सोळा, चौदा आणि दहा वर्षाच्या तीन अल्पवयीन मुली तसेच सज्ञान झालेल्या बहिणीने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणात आरोपी बजरंग कारभारी साळुंके आणि शीतल बजरंग साळुंखे या दाम्पत्याला अटक करण्यात आली असून त्यांच्यावर बलात्कार आणि पोक्सो कायद्यान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत गेल्या वर्षभरात तब्बल शहाऐंशी अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.